गाड्या बंद आहेत, टोटल गाड्या बंद बंद करून गाड्या शांतपणे उभ्या आहेत लोक. गाड्या एकही गाडी चालू दिसत नाहीये. सर्व गाड्यांनी सर्व गाड्या बंद करून बसलेत. फुल traffic लागलेली आहे. मुंबई नाशिक महामार्ग vadpe ग्लोबल कॉम्प्लेक्स इथे. सर रुक
काही काही रुक बाबा रुक, अरे बाबा रुक, ओ my गाडी
रुक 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 रे, रुक रुक बोलता हूँ ना. फुल trafficjam लागलेली आहे आणि आपण निघालो होते उक्षे बोरिवली vadpe ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या इथून. तर पाहूया किती लांब लचक traffic आहे. बघा इथनं जाम आहे, जराही चान्स नाही, फुल पॅक आहे एकदम. आणि जी उतरण आहे मुंबई नाशिक महामार्गाची vadpe ग्लोबल कॉम्प्लेक्स, इथे ग्लोबल कॉम्प्लेक्स आहे, ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या इथली उतरण आहे. आणि भिवंडीला आणि मुंबईला जाण्यासाठी या ठिकाणी वळण घ्यावं लागतं. पूर्ण जाम आहे, पूर्ण जाम आहे. हे बघा, हे बघा, नाशिकहून मुंबईच्या दिशेने जाणारी, भिवंडीकडे जाणारी वाहतूक. सत्यानाश सत्यानाश. अरे अरे वा, शॉर्टकट मारले इथे. त्या थोडा जाऊ शकते का गाडी? अरे का नाही जाणार, मार बरं आहे, शबाश, व्हेरी गुड व्हेरी गुड. हे बघा कुठनं गाडी काढली आम्ही. इथे थोडी रिस्क आहे, इथे थोडी रिस्क आहे. ओके ओके ओके, पडलो का दोघे चिखलात. हे पाहू शकता full traffic, full traffic, full traffic, full traffic, full traffic लागलेली आहे. मुंबई नाशिक महामार्ग vadpe ग्लोबल कॉम्प्लेक्स इथे. मला वाटतं ज्या गाड्या थांबवलेल्या असतात त्या गाड्या सोडायच्या मार्गावर असतील. आणि वाजले वाजलेत किती, रात्रीचे सव्वा दहा वाजलेले आहेत. फोन आलाय, एक मिनिट आहे का, फोन आलाय. फुल traffic लागलेली आहे बाबा, फुल traffic लागलेली, ते आपल्या मागे आहेत.
हे काय इथे आता आवाज आला का?
हे बघा बघा, फुल traffic, फुल traffic. काय केला यार, काय की यार. ग्लोबल कॉम्प्लेक्स वडपेच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. हे बघा रिक्षाने रस्ता अडवलेला आहे, तो रस्ता पूर्ण पॅक आहे. आणि फुलांची गाडी केव्हा पोहोचेल? अरे बाप रे बाप, पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. आणि पाहू शकता. हा समृद्धी महामार्ग येथे दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे, जिचा एक समृद्धी महामार्गाचे दिलेला आहे. जाम आहे, इथनं गाडी काढणं कठीण आहे. पाहूयात आपण, तरी पण जाईल आपली गाडी, काय काय हरकत नाही आहे. हे बघा, आता पण दुसरी गाडी येते अचानक, त्यामुळे बघावं लागतं सावकाश.
इधर
हे बघा, इथे काही चान्सच नाही, इथे निघू शकत नाही आपण. हे मोठी गाडी, हे बघा, हे बघा मोठी गाडी, हे बघा, ते बघा आता नाही चालू होणार, आता नाही चालू होणार, बरं झालं. <laughs> अरे मार ना तू, चल मार ना. हा गाडीला तोल नाही गेला पाहिजे. फुल जाम आहे, फुल जाम.
फुल मागे लोक मागे कसे नाही.
हे बघा कशा कशा गाड्या काढाव्या लागतात. नाशिक मुंबई महामार्ग vadpe ग्लोबल कॉम्प्लेक्स या ठिकाणी काम जरा कंटेनरचे खूप मोठे मोठे कंटेनर्स आहेत. रात्रीचे साडेदहा साडेदहा वाजत आलेले दहा वीस झाले. बघा पूर लांब लचक रांग. ही रांग माझ्या अंदाजे म्हणजे वडपेपासून असेल, ज्या ठिकाणी ठाणे ते माजिवडा जे रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे त्या ठिकाणी कदाचित traffic असेल. आणि I think दोन तीन एक पाच सहा किलोमीटर पर्यंत तरी रांग हमखास लागलेली आहे. हे बघा इथून भाई पॅक आहे, तो पूर्ण रस्ता पॅक आहे नागपूरच्या दिशेने जाणारी. आणि आम्ही निघालेलो आहे, निघालेलो तर नाही आहे म्हणा, पण चालू आहे काम. पहिल्या बोगद्यातनं टाकलं तर लवकर निघू असं मला वाटतं, तिकडून टाकण्यापेक्षा इकडून पहिल्या बोगद्यातून पहिला बोगदा बरा पडेल. सावकाश सावकाश, फुल traffic लागलेली आहे, मागे पण मागे पण.
अरे लोक तो उभे तर नाही ना लोक.
हे बघ पुढे गेला पण.
अरे हे लोक गाड्यावाले, ते गाड्या साईडवाले सगळे उभे आहेत तिथं.
हा हा यांची यांना अकरा नंतर सोडतील. शेवटी दुसरा बोगद्याचा. ए राम रे, अरे फडीच्या रोख. हे बघ तिथनं जाम, पहिला बोगदा जाम आहे. फसलो इथे, आता इथे फसलो. हे बघा पाण्यात फसलो आम्ही, आता काय पर्याय नाहीये. हा बोगदा मुंबई नाशिक महामार्गाचा समृद्धी महामार्ग खालील बोगदा vadpe ग्लोबल कॉम्प्लेक्स जवळ आपण निघणार आहोत. आणि काही चान्सेस नाहीये, शॉर्टकट वगैरे मारू नको.
हे बघा, हे बघा, सर्व कंटेनर उभे आहेत आणि वरती कंटेनर घातलेलं आहे या रस्त्याला, तुम्ही पाहू शकता. अरे थांब थांब रे, थांब थांब जरा. हा हे जरा आपण जे बोला थांबायला लावलं. हे बघा, ही ट्रॉफिक म्हणजे पाच मिनिटाचा रस्ता ते दहा मिनिटाचा रस्ता मला वाटतं अर्धा पाऊण तास जाईल. पाहूयात आपण किती वेळ जातो ते. समृद्धी महामार्गाच्या दिशेने बाहेर निघताना एवढा मोठा कंटेनर काय त्यांचा जागची गाडी हलत नाहीये. अरे बाबा, क्या गाडी यार, जबरदस्त ना. घेऊ का नवीन गाडी घ्यायची मला?
नको नको.
तुम्ही नको, ती आमची सुपर स्प्लेंडर बरी आहे.
सहाशे पन्नास सीसी.
झाले दहा पंधरा मिनिटं झाले, सर्व वैतागले, जागच्या गाड्या हलत नाही आणि आता गाडी हलायला सुरुवात झालेली आहे. जरा थांब तू, जरा थांब तू रे, आपला सोडू ना, बंद झाली तर लय तकलीफ होईल. नाही तर मग तू माझ्या बस व्हिडिओ कर, मी गाडी चालवतो. एक मिनिट, एक मिनिट, रॉयल एनफिल्ड, एक मिनिट, एक मिनिट, ओके. जाऊ द्या रे, जाऊ द्या, थांबू नका. <laughs>
लाखाची अडवले.
जाऊ दे, जाऊ दे. हे बघा फुल जाम आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सावकाश. हा बघा इथे युटर्न वाला दिलाय. या बोर्डमुळे बरेच जण फसतात. आज मी कमी पाच सहा जणांना रस्ता दाखवलेला आहे. आणि पाहू शकता हे वळण आहे समृद्धी महामार्गावर जे उतरण आहे, जिथे नागपूरवरून आलं मुंबईसाठी, जिथे उतरण आहे ते पूर्ण पॅक आहे. आणि पाहू शकता पूर्ण पॅक आहे, पूर्ण पॅक आहे. हा कंटेनर चाललाय, ट्रेलर आहे, हे ट्रेलरची घाई आहे. तुम्ही बघा रे बघा, गाड्या सावकाश चालवा, गाड्या सावकाश चालवा. फुल जाम झालेला आहे, फुल जाम झालेला आहे.
व्हॉइस मध्ये बोल ना. मार्गावरती खूप जाम आहे.
हा खूप जाम आहे, हायवेवर खूप जाम आहे. <laughs> जागच्या गाड्या हलत नाहीयेत. बाबा भेंडी घुसवली कुठे नाही. आई शबास, व्हेरी गुड. बघा कसे कसे काढतोय आगे माता, सावकाश सावकाश. निघालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे कंटेनर कसे लागलेले आहेत, जराही जागची हालत नाही. बघा ज्या कंटेनरला आम्ही साईडला टाकला तोच कंटेनर पुढे आलेला. सावकाश रे, कोण कुठे भरोसा नाही, हॉर्न चालूच ठेव. आणि इथे पाहू शकता बा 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 बाबा लांब लचक रांग लागलेली आहे. आणि अंदाजे निदान तीन चार किलोमीटर तरी हा आमचा डिस्टन्स आहे. आणि तीन चार किलोमीटर अंतरात तुम्ही पाहू शकता अजून किती वेळ जाईल गॅरंटी नाही. आणि नाही नाही तरी अंदाजे वीस मिनिटं गेले असतील, जमतेम दोन चार मिनिटाचा रस्ता वीस मिनिटं गेलेले आहेत.
त्यात गाडी माझी प्रॉब्लेम देते. ड्रायव्हर नवीन आहे गाडीवर. हे बघा, हे बघा, जागच्या जागी गाड्या थांबलेल्या आहेत. या गाड्या थांबवल्या आहेत काय, ज्या अकराच्या नंतर सोडणार त्या गाड्या कदाचित असतील. म्हणजे आपल्या भिवंडी शहरात
अरे हे लोक थांबलेच नाही, यांचे दोन लेन झाले आहेत.
हा ज्या थांबवल्यात ना त्याच गाड्यांच्या दोन दोन रांगा झालेल्या आहेत, बरोबर.
मी फुकट
हे बघा, या गाड्या थांबवल्या जातात. या भिवंडी शहरात एंट्री रात्री अकरा नंतर दिली जाते या त्या गाड्या. प्लस त्यांच्या बाजूला ज्या अरे म्हणजे I think हे ज्या सगळ्या गाड्या आहेत ना, या याच्या मागे जिथे थांबवल्या तिथनं सुटलेल्या आहेत. हे बघा, हे बघा, बघा कसे बाईक कसे बाईक काढा बाईक काढावं लागतं बघा. एक मिनिट, एक मिनिट, सावकाश सावकाश या, सावकाश. अजून ती vadpeची टेकडी तिथे देखील पोहोचलेलो नाहीये. वेगळ्या साईडने गाडी काढत आहे या. <laughs> भुलभुलैया झालो, भुलभुलैया. हे बघा, हे बघा, हे बघा, इतकी लांब लचक आणि इतकी भयंकर traffic आहे की आता काय कॉमेंट्री मी करू आणि काय सांगू तेच समजत नाहीये. तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण गाड्या पॅक झालेल्या आहेत. सावकाश, गाडी गाडी नाहीये. इथे बाजूला चिखल आहे, सावकाश आहे का, चिखल आहे. गाडी थांब पहिले एखादा जाऊ दे, ओके, काय हरकत नाहीये. गाड्या जागच्या जागी थांबलेल्या आहेत. आणि आता आपण ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या एक्झॅक्टली ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या समोर आपण आलेलो आहोत. ग्लोबल कॉम्प्लेक्स म्हणजे ज्या ठिकाणी समृद्धी महामार्गावर सुरुवात होते. बघा, इथे थोडी गाडी आतमध्ये दाबायला पाहिजे कारण इथे चान्सेस नाहीये. आणि अशा प्रकारे आपण vadpeच्या टेकडीवर पोहोचलेलो आहोत. एक छोटासा टप्पा बऱ्याच अंतराने आपण पार केलेला आहे. आणि इथून पुढे अजून वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि बहुतेक vadpeचा जो ब्रिज बनत आहे, माजीवाडा ते vadpe त्या ठिकाणी असेल. पुन्हा एकदा फोन आलेला आहे मला, मी फोन उचलला आता कुणाचा असू द्या. हे बघा थांबल्यात गाड्या, सर्व गाड्या थांबलेल्या आहेत. अरे अरे थोडी थोडी जागा द्या ना. यांनी कशी गाडी टाकलेली आहे, कशा गाड्या टाकल्या. ए रुक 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 रुक, हा इकडून घेतल्या असती, इकडून घेतली असती. हे बघा पूर्ण रस्ता पूर्ण पॅक आहे. जागच्या जागी गाड्या उभ्या आहेत, जागच्या जागी गाड्या उभ्या आहेत.
आणि आपण शांग्रीला रिसॉर्टचा जो जवळचा पट्टा आहे त्या ठिकाणी पोहोचलो आहोत. बघा कशा बाईक निघतात गल्ली बोळातनं, त्यामुळे कंटिन्यू हॉर्न वाजून गाड्या बंद आहेत. टोटल गाड्या बंद बंद करून गाड्या शांतपणे उभ्या आहेत लोक. गाड्या एकही गाडी चालू दिसत नाहीये. सर्व गाड्यांनी सर्व गाड्या बंद करून बसलेत. हे बघा, थोडी तरी जागा ठेवावी. आता हे काय जाऊ शकते गाडी, गाडी पास होऊ शकते का? होऊ शकते. थोडीशी जागा पाहिजे आपल्याला, थोडीशी जागा. ओके ओके. आणि आपण मला वाटतं शांग्रीला रिसॉर्टच्या जवळ पोहोचलो पोहोचलेलो आहोत. थोडीशी जागा बाकी आहे. जाऊ द्या खड्ड्यातून. काय शबाश. अजून एक खड्डा आलेला आहे. हे बघा, पहिल्या गाड्या जागच्या जागी गाड्या उभ्या आहेत. त्याच आपल्या ते आपली मराठी. आता हे एवढ्या ट्रॉफिकमध्ये फसल्या असल्यामुळे काय बोलणार, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परंतु खूप हालत खराब आहे. एक तर माझी गाडी चालवते ते हाईटचा पण प्रॉब्लेम आहे. इथे यांनी केले गाडबड. हे बघा, या दोन गाड्या आता यांना थोडी तरी जागा द्यायला पाहिजे होती ना. हा, कुठल्या अँगलने गाड्या टाकल्या इथे? आहे चान्स काय तरी जरा तरी जागा, अजिबात जागा नाही सोडले बघा, जरा पण फुल पॅक झाले.
किधर पे मागं
हा, हॉर्न दे, हॉर्न दे, हॉर्न दे. फुल पॅक झालेली आहे. तुझी गाडी मागे फिरवली,
दोन बॅग आहे.
माग ना, रॉंग साईड नाही.
ती बॅग उचल तू.
हॉर्न नाही, हॉर्न तर दे याला. घेतली घेतली पुढे, किती चान्स आहे. आम्ही मागे फिरवलेलो आहे. कुठं आता हे बघा, हे बघा, इथून इथून हे बघा, या गाडीने आहे ना, या गाडीने अजिबात जागा ठेवलेली नाही. तो मधमध करतो. मग आम्ही तिथनं थोडीशी गाडी फिरवली आणि आता सर्व गाडींच्या मधून चालवलं. ते पोलीस उभे आहेत, पोलीस उभे आहेत. जाऊ दे, जाऊ दे, मधनं जाऊ दे, मधनंच घ्यायचा.
नाही, तो गाडी निघाली रे.
हे बघा, इथून इथे त्या त्या बाजूचा जो रस्ता आहे, जो नाशिककडे जाणारा, तो रस्ता पूर्णपणे खाली आहे. आणि इथे पाहू शकता पोलीस उभे आहेत, काही गाड्या उभ्या आहेत. आणि आपण थोडासा बाजूने घेतली तर लवकर पोहोचू असं मला वाटतं. अरे गपकन येऊ नको कोण मागे. अरे यार, उगाच घेतले, आता झाला. हा बघा, आता याला काय थांबता येत नाही.
ऑप्शन नाही तिकडे.
हा,
बॅग होती वरती. बॅग काय, बॅग घे वरती. ते काय रेनकोट आहे ना?
रेनकोट
बॅग आहे.
आहे ना पुढे, रिक्षा मागे इथनं टाक, निघ निघू लगेच.
हॅलो, वडप्याला आहे.
Shangrila resort full traffic. Shangrila resort, सिद्धूचा ढाबा, शिवांश. बराच वेळ गेलेला आहे, अजून किती वेळ जाईल गॅरंटी नाही.
थांबू काय? रसमलाई.
हे बघा, हे बघा, हे चिखलातून चाललेत पुढे. आम्ही पण जाणार कारण अरे बापरे बाप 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 बाप, इथे इथे वरती घे, नको जाऊ. पहिले त्यांना पास होऊ दे, ते पास झाल्याशिवाय पुढे जाऊ नकोस. अंतर ते अंतर तो जर पूर्ण निघाला ना तरच पुढे चाल. Okay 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 okay. झेंडूचे फुलं चाललेत मार्केटला आणि गाड्या थांबलेल्या आहेत. अरे वा, traffic निघालेली आहे, थोडीफार traffic निघालेली आहे, traffic निघालेली आहे.
ही बघ गाडी बघ,
मी गाडी काय आली, तू काय करतोय?
गाडी तुला दाख- गाडीसाठी घेतली तुला हे दाखवायला.
मी गेली खड्ड्यात, बाजूने घेत होते ना, गेली खड्ड्यात.
गाडी गेली खड्ड्यात.
हा, गाडी गेली खड्ड्यात. पाहिलं हे असं आहे. म्हणून मी आमच्या हिरोला पण सांगतो, गाडी आहे ना सरळ सरळ चाल, थोडा लेट तर लेट नाही गडबडी आपण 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 गेला का काय खड्ड्यात? मोठी गाडी शॉर्टकट मारता मारता याचा पण काम झालं वाटतं. हा, आपण खड्ड्यातच फसलोय बहुतेक. असो,
तो बघ, तो शहाणपणा बघ किती करतो तो.
हा बघा, ही एक अजून गाडी पूर्वी रंजिता ट्रॅव्हल्स, तो कसा खडखड करा सर्वांना अडवून ठेवणार आहे तो विनाकारण.
तुला खास
हा हा बघा, आता traffic आले. कोणी कसा कानाला मोबाईल लावून
आणलं
रस्ता अडवून ठेवलेला आहे फोर्सनी. अजून एक गाडी बंद पडलेली आहे इथे. त्याला ठोकला का काय कोणी, घासून गेला कोणतरी बहुतेक नक्कीच.
गाडी
आणि त्या फसले आपल्या vadpe या ठिकाणी.
अरे खाली भिवंडीला
हा, आता भिवंडी खाली करा, भिवंडी पद्मनगर मार्केटला जा.
महाराजा चौकात जा, महाराजा चौकात.
हा, थोडा ॲम्ब्युलन्स पण फसलेली आहे बघा, ॲम्ब्युलन्स अडकलेली आहे. बघा इथे पण गाडी थांबलेली आहे. ए, ए, थांब रे ए राजा, थांब ना जरा, थांब ना, थांब ना, थांब थांब. ही बघा बस पूर्ण आते.
इकडे थांबवलं
अरे
थांबवलं इथे.
एवढा खाली रस्ता. हा बघा, हा गेला, हा गेला, हा कसा निघेल?
तो तो बघतो ना.
हे बघा, त्याचा बॅलन्स बघा कसा झाला, तो निघणार नाही वरती. प्रॉब्लेम काय होतो इथनं जे समृद्धी मार्ग वरण घ्यायला लावतात ना, त्यांच्यामुळे कदाचित traffic होते. कारण जे नागपूरसाठी जायला असतात, जे मागण्या येतात, त्यांना पहिला जो वरून होता तो बंद केला, त्याच्यानंतर दुसरा वरून होता तो बंद केला, तिसरा वरून तो इथनं देतात, त्यामुळे गाड्यांना ते traffic लागते. असो, मला वाटतं याच्या पुढे बहुतेक आपल्याला वरचं जो ब्रिजचं काम सुरू आहे त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत. माजीवाडा ते vadpe जे पाचपदरीकरणाचे काम चालू आहे त्या ठिकाणी आपण पोचलेलो आहोत.
हे बघा कंटेनर कसा वळण घेतोय बघा. या ठिकाणी ना या ज्या गाड्या वळण घेतात त्यामुळे traffic लागते. पाहू शकता किती कंटेनर लाईनमध्ये उभे आहेत, तिथे देखील उभे आहेत. फुल traffic. आणि हे जे ब्रिज आहे हे मातीवर ते vadpe काम चालू आहे. जसं की मी अंदाज लावलेला समृद्धी महामार्गासाठी जाणार जे नागपूरसाठी जाणार आहेत त्या गाड्यांना वळण मिळा होणे traffic आहे. आणि ते तुम्ही पुढे पाहू शकता पूर्ण रस्ता खाली आहे. दिसत आहे तुम्हाला अंधार आहे, काय दिसत असेल असो तरी पण सांगतोय. म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत ज्या म्हणजे इथे ज्या आजूबाजूच्या वेअरहाऊसमधून निघाल्या असतील त्या सर्वांना वळण जे आहेत ते दोन वळण होते ते बंद केलेत आणि एक तिसरा वळण तो या ठिकाणी केला, त्यामुळे ही trafficjam होते. याच्यावर मी ऑलरेडी पहिले पण एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आज तुम्ही वाहतूक कोंडीत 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 कोंडी आम्ही निघालेलो आहोत आणि आपण पोहोचलेलो आहोत vadpe या ठिकाणी. आजचा व्हिडिओ मला वाटतं trafficjamचा इथेच थांबा थांबा, आता आपण कदाचित पुढे बंद करू शकतो थोडा काही सेकंदाच्या फरकाने, परंतु आपण पहिले जाऊन पाहूयात पुढे.
काय नाही.
आरामात इथे कंटेनर आहे, जाऊ शकतो आपण. ही गाडी येते समोरून, पास झाला असतो आणि या कंटेनरमध्ये थांबणार आहे. तो गाडी येऊ शकतो, चल तिकडे तो थांबेल भाई, फुल डिस्टन्स आहे. ते वरून घेते तर आपण जाऊ शकतो, असं आहे. आता नाही, आता लेट होईल. तो आता कॅमेरा पण थांबलाय. हा ते आता कॅमेरा इथे ये रे गटारचा चेंबर. तुम्ही बसमध्ये तर तुम्हाला माहित नाही, मला माहिती आहे.